तुम्हाला असं वाटत नाही तुमच्यासारखे लोक राजकारणात असायला हवेत? म्हणजे अभय बंग जर देशाचे आरोग्यमंत्री असतील तर आमच्यासारख्याला निश्चितपणे आवडेल.
तुम्हाला आवडेल पण काहीच होणार नाही, कारण जो कोणी आरोग्यमंत्री आहे तो देखील आजच्या यंत्रणेच्या मार्फतच काम करतो.
म्हणजे सिस्टीमच सगळी सडलेली आहे.
त्या मला असं वाटत नाही की अभय बंग राजकीय नेता होणं किंवा मंत्री होण्याच्यातनं काही प्रश्न सुटतील. त्यांच्या ज्या मर्यादा आहेत त्याच मर्यादा माझ्यावरही येतील. त्याच्याऐवजी वेगळ्या मार्गांनी प्रश्न सोडवणं आणि ज्याच्यामध्ये राजकीय सत्ता मजबूत होत नाही तर लोक मजबूत होतात असे उपाय शोधणं यामध्ये मला रस आहे. म्हणून नुसतं शोधग्राममध्ये बसून राहणं आणि याचा आश्रम करणं हे मला पुरेसं वाटत नाही. म्हणून दारूमुक्तीचा प्रश्न असो किंवा बालमृत्यूचा प्रश्न असो, अख्खा महाराष्ट्र याच्यासाठी जागा झाला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून एका अर्थाने याला राजकीय जागृती म्हणू शकतोस. राजकीय जागृती निर्माण करण्याचाच प्रश्न आहे, पण वेगळ्या अर्थाची राजकीय जागृती आहे. समाजातले हे सगळेच प्रश्न राजकीय जागृतीचा भाग आहे असं मी मानतो. गांधी फिल्ममध्ये बघा एक अतिशय सुंदर प्रसंग आहे. काँग्रेसची सभा सुरू आहे वर्किंग कमिटीची. भारतामध्ये स्वातंत्र्य आंदोलन करायचं नाही करायचं असला काहीतरी अतिशय महत्वाचा निर्णय. गांधीजी उठतात, घड्याळ बघतात, 5 वाजले, तरातरा चालायला लागतात. नेहरू म्हणतात की बापू पण ते निर्णय घ्यायचा आहे भारताच्या आंदोलनाचा वगैरे, आणि गांधीजी म्हणतात की 5 वाजले, बकरीच्या पायामध्ये लचक भरलेली आहे, त्याला शेकण्याची वेळ झालेली आहे. तर भारताचं स्वातंत्र्य म्हणजे काय, नुसतं दिल्लीची सत्ता हाती येणं नसतं, तर बकरीच्या पायाचा उपचार, जनावरांचा उपचार, तसंच लहान मुलांचा उपचार, तसंच दारू बंद करणं, तसंच तंबाखू कमी करणं, तसंच बायांचं आरोग्य सुधरवणं, तसंच बचत गटांच्या मार्फत बायांना सक्षम करणं, हे सगळे, किंवा अण्णा हजारे भ्रष्टाचाराविरुद्ध जे आंदोलन करतात आहेत, किंवा अनेक स्वयंसेवी संस्था वृक्ष आणि जंगल वाचवण्यासाठी जो प्रयत्न करतात आहेत, पर्यावरण वाचवायला प्रयत्न करतात आहेत, ही सगळी खरं म्हणजे आपापल्या जागून केलेल्या राजकीय कृतीच आहेत.
ते सुद्धा
खरं म्हणजे जे काही समाजामध्ये आज थोडं चांगलं होत आहे त्याचं खूप मोठं श्रेय या सगळे असे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या प्रयत्नाने जातं.
नाही, हे सगळं बरोबर आहे, हे मला मान्यही आहे. पण तरीसुद्धा आज जी महाराष्ट्रात उणीव जाणवते किंवा देशाच्या पातळीवर उणीव जाणवते, एका अशा म्हणजे राजकीय नेतृत्वाबद्दल मी बोलत नाही, सामाजिक नेतृत्वाची. अभय बंग इथे आहेत, प्रकाश आमटे हेमलकसाला आहेत, अण्णा हजारे राळेगणला आहेत, उत्तम काम चाललेलं आहे. पण महाराष्ट्राचं म्हणून किंवा देशाचं म्हणून तुमच्यासारख्याने नेतृत्व करायला पाहिजे, बाहेर पडायला पाहिजे, असं नाही तुम्हाला वाटत?
पण मला असं वाटतं की तुम्ही म्हणजे त्याच परिभाषेत विचार करता की बाहेर पडणं आणि मुंबई किंवा दिल्लीला जाऊन बसणं, मग बाहेर पडणं म्हणजे काय?
नाही, असं नाही मी म्हणत आहे. बाहेर पडणं म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र कार्यकर्ते तयार करणं. महाराष्ट्रात आरोग्य हा एकच विषय घेतला, जे गडचिरोलीत झालंय. गडचिरोलीत एका अर्थाने क्रांती हा शब्द वापरावा की नाही मला माहित नाही, पण एक परिवर्तन तर निश्चितपणे आहे. ते महाराष्ट्रात सर्वत्र व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातली यंत्रणा, कारण मला असं वाटतं की ही यंत्रणा जोपर्यंत हलत नाही तोपर्यंत ते छोटे छोटे प्रयोग होतील, लोक त्यांना देव्हाऱ्यात बसवतील, पण सगळा देश किंवा सगळं राज्य बदलणार नाही. म्हणून मी हा प्रश्न विचारतोय.
या बाबतीत माझ्या मनातली व्यूहरचना अशी बघा की मला असं वाटतं की एक राष्ट्रीय नेता किंवा एक प्रभावशाली विभूती असलेला नेता आणि बाकी सगळी जनता त्याला अनुसरण करते, हे मॉडेल आता कालबाह्य झालं आहे. आणि जगभर जरी पाहिलं आपण तरी अशा एक नेत्याचे दिवस संपले. गेल्या 20-25 वर्षामध्ये एक नेल्सन मंडेला सोडला तर असा कोणता नेता खरं म्हणजे कोणत्या राष्ट्राला मिळाला? आणि आता थोडं बराक ओबामामध्ये काही त्याची चिन्ह पण ते बघूया, बराक ओबामा काय सिद्ध होतात. तर एक नेल्सन मंडेला सोडला तर दुसरा असा नेता दिसत नाही. तर याचं कारण मी असं मानतो की नेतृत्व हे आता एका जागी केंद्रित राहण्याची ते विकेंद्रित झालं आहे. आणि ज्ञान आणि विज्ञानामुळे प्रत्येकच माणसाला स्वतःचा नेता बनण्याची क्षमता प्राप्त झाली आहे. Every being is a leader. प्रत्येक माणूस हा मायक्रो लीडर आहे आणि हजारो लाखो लोकांच्या अशा मायक्रो लीडरशिपमधनं परिवर्तन घडत आहे असं मला दिसत आहे. म्हणून जुने एक नेतृत्वाचे दिवस संपले, जुने ज्या तऱ्हेच्या राजकीय चळवळी आपण करत होतो त्याचे दिवस संपले, आयडिओलॉजीवर आधारित राजकीय भूमिका घेण्याचे दिवस संपले आणि नवं जे परिवर्तन घडत आहे याची काही उदाहरणं छोटीशी देतो की पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये कोणी कल्पना केली होती की हे छोटे छोटे बारके बारके गट जे आहेत ते मिळून जे करतात आहेत त्याचा परिणाम शेवटी असा घडेल की सगळे हे बलाढ्य राष्ट्र पश्चिमेची हे शेवटी स्वीकारतील.
आयडिओलॉजीचे दिवस.
आणि त्यांनी ते स्वीकारलं आत्ता काही महिन्यांपूर्वी की 2% जास्त, 2 डिग्रीहून जास्त टेम्परेचर वाढू देणार नाही आणि आमचं सगळं कार्बन डायऑक्साईड जे आम्ही रिलीज करतो आहोत हे 80% कमी करू. प्रचंड मोठा निर्णय आहे. याचे कोण लीडर आहेत? तुम्हाला एक माणूस सांगता येणार नाही. एक कोणता जागतिक लीडर आहे? कोणी नाही आहे. कदाचित काही सिम्बॉलिक लीडर असतील, पण खरं म्हणजे हे छोटी छोटी माणसं जी जागोजागी काम करतात ती ताकद आहे.
तुमचं असं म्हणणं आहे छोटे छोटे जे स्वयंसेवी संघटना आहेत त्यांचं प्रभावी काम चाललेलं आहे, माणसं सुद्धा,
नुसतं स्वयंसेवी संघटना नाही म्हणणार मी, साधा साधा नागरिक असतो तो देखील आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करतो. तो प्लास्टिकच्या ऐवजी काहीतरी दुसरं वापरायचा प्रयत्न करतो, तो वीज कमी वापरावी म्हणून प्रयत्न करतो, तो मोटरच्या ऐवजी सायकल वापरतो, तो देखील समाज परिवर्तन करत असतो.
म्हणजे वैयक्तिक पातळीवर सुद्धा असे प्रयत्न झाले पाहिजे.
कारण वैयक्तिक जीवन आणि जगाचं पर्यावरण आणि राजकीय जीवन हे वेगळं नसतं. त्यामुळे नेतृत्व आणि परिवर्तनाचं डायनॅमिक्स बदललं आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येक माणूस हा स्वतःच्या जीवनाचा नेता आहे आणि असे लाखो नेते जे जागोजागी आहेत त्याच्यातनं समाज बदलतो आहे. एक गांधीसारखा नेता किंवा नेल्सन मंडेलासारखा नेता यापेक्षा मी हे जास्त प्रिफर करतो की जगामध्ये लाखो असे छोटे छोटे नेते. खऱ्या अर्थाने आपण असं म्हणूया की आध्यात्मिक आणि वैज्ञानिक ताकद ही डिस्पर्स होऊन विकेंद्रित होते आहे, सर्वसामान्य माणसापर्यंत पसरते आहे. असंच जग मला हवं.
तर तुम्हाला वाटतं सर्वसामान्य माणूस अधिक समर्थ होतोय
काही माझ्या मनात संशयच नाही आहे. आपल्याला काय होतं की आपण आजच्या काळातले राजकीय नेते, भ्रष्ट प्रकरणं, अत्याचार वगैरे वगैरे बघतो, त्यामुळे आपण निराशही होतो. पण वस्तुतः 100 वर्षांचा पल्ला पाहिला तर हमखास म्हणता येईल की सर्वसामान्य माणूस ताकदवान झाला आहे, त्याचं परिवर्तन झालं आहे, निर्बलता कमी झाली आहे, सामान्य माणसं जागृत झाली आहे.
आणि परिवर्तनही झालंय.
आणि याचं पुढचं टोक मला जे दिसतं, जिथे खरं म्हणजे पुढचं काम करायची गरज आहे, ते म्हणजे आजची युवा पिढी.
स्वयंसेवी संस्था, स्वयंसेवी संघटना आणि त्यांना मिळणारा विदेशी पैसा, फॉरेन फंडिंग याविषयी खूप काळ देशामध्ये वाद चाललाय. मेधा पाटकर यांच्यासारख्याचं म्हणणं आहे की हा निधी घेऊ नये, तुमच्यासारखे प्रोजेक्ट हा निधी घेऊन चांगलं काम करतायत. तुमचं काय विश्लेषण आहे या सगळ्या प्रकारावर?
एक काळ असा होता भारतामध्ये की विदेशी पैसा म्हणजे CIAचा पैसा असं इक्वेशन मानलं जायचं. 1980च्या नंतर मला असं वाटतं की ती स्थिती बदलली आहे आणि राजकीय हेतूने पैसा येण्याच्या पेक्षा विकासाच्या कामासाठी वेगवेगळे, आणि अर्थात पैसा कोणाचा हे महत्त्वाचं आहे. पैसा CIAचाही असू शकतो, वर्ल्ड बँकचाही असू शकतो, आणि पैसा अशाही लोकांचा, संघटनांचा असू शकतो की ज्यांना प्रामाणिकपणे वाटतं की अविकसित देशामध्ये काही चांगलं काम झालं पाहिजे. जर विदेशी ज्ञान चालतं तर खरं म्हणजे ज्ञान हे पैशाचं मूळ आहे. पैसा शेवटी निर्माण होतो तो ज्ञानाच्या शक्तीमधनं. विदेशी ज्ञान चालतं आणि पैशावर कोणता लेबल लागलेला आहे? तो इन्फोसिसचा जर माणूस आहे की तो बिलियन डॉलरचा व्यवहार अमेरिकेसोबत करतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही हरकत वाटत नाही, तर स्वयंसेवी क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांनी विदेशांच्या सोबत पैशाची आणि कामाची देवाणघेवाण केली तर याच्यात ऑब्जेक्शनेबल काय असावं हे मला पटत नाही. याचा अर्थ मी सरसकट सगळ्याच पैसा बरोबर आहे असे म्हणत नाही. त्या पैशाचे काही दुष्परिणामही होऊ शकतात. त्या पैशाच्या मोहापायी काही काही क्षेत्रात आपण बघतो की स्वयंसेवी संस्थांचं, काही संस्थांचं भ्रष्टही झाल्यात, नकली झाल्यात, खोट्या स्वयंसेवी संस्था निर्माण झाल्यात, त्यांचं सगळीकडे मशरूम झाल्यात, त्याचा एक दुष्परिणाम झाला. पण याचा अर्थ असा होत नाही की सगळेच विदेशी पैसा घेणारे चूक आहेत. विदेशी ज्ञान चालतं, विदेशासोबत व्यापार चालतो. आमची मुलं अमेरिकेला आणि ऑस्ट्रेलियाला शिकायला जायला पाहिजेत, महाराष्ट्राच्या मध्यम वर्गाला अमेरिकेला जायला पाहिजे, आणि विदेशी पैशाविषयी कोणता आपण अस्पृश्यता बाळगायची आहे? तर हे मी म्हणणार की हे फारच जुनी मानसिकता आहे जी विदेशी पैसा म्हणजे CIAचा पैसा असं मानतात.
तो पैसा चांगला आहे की नाही एवढं बघून घ्यावं.
तो पैसा चांगल्या स्रोतकडनं येतो की नाही, आणि दुसरं त्याच्यासोबत तुमच्यावर काही बंधनं किंवा दबाव येत नाहीत. खरं म्हणजे माझा अनुभव असा आहे, आणि हा काय सार्वत्रिक आहे असा मी दावा करणार नाही, पण मी असं म्हणेन की तुमचं चारित्र्य जर चांगलं असेल, आणि तुमच्यामध्ये विचार करण्याची शक्ती असेल आणि तुम्ही लोकांचे मुद्दे घेऊन नवे वैज्ञानिक तयार घेतात तर तुम्ही त्या पैशावरती दबाव आणता. मी वारंवार पाहिलं आहे की ज्यांनी आम्हाला पैसे दिले आहेत तेच मुळी सर्चचे मुद्दे नंतर घेऊन पुढे जातात की अरे सर्चने हे शोधून काढला.
पैशाचा दबाव तुमच्यावर कधीही आला नाही.
पैशाचा दबाव अजिबात येत नाही, उलट आम्हीच त्यांच्यावरती दबाव निर्माण करू शकतो की हे तुम्ही भलतं काय खर्च करून राहिले, हे मुद्दे आहेत लोकांचे खरे खरे, असं काहीतरी करा. तर हे याच्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती सबल आहात. तुम्ही नैतिकदृष्ट्या आणि ज्ञानाच्या दृष्ट्या निर्बल असाल तर बरोबर आहे, तो पैसा तुम्हाला इन्फ्लुएन्स करू शकतो. म्हणून आपली क्षमता वाढवा की विदेशी पैशाला शिव्या देणं हे फारच मागासलेपणा आहे असं मला वाटतं.
डॉक्टर राणी बंग ज्यांना सगळ्या